सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून हरभऱ्याला तब्बल 9300 रुपये एवढा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील जालना असेल, मलकापूर असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचे जर असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीत हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे 45 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय हरभऱ्याला 7300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8300 रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे मुंबई. आवक झालेली आहे 396 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हरभऱ्याला मुंबईत 8800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र होती आहे जळगाव. आवक झालेली आहे बघा 106 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 8590 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 9300 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे 3560 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5630 रुपये. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे 62 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 6000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 7800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची काय बाजार समिती आहे मित्रांनो ती आहे दुधणी. आवक झालेली आहे 211 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5570 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे नागपूर. आवक झालेली आहे 6213 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5290 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 2200 क्विंटल. कमीत कमी बाजारावर भेटला बघा या ठिकाणी 5050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारावर भेटलाय 5300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कर्जत. आवक झाली आहे 199 क्विंटल. कमीत कमी बाजारावर भेटतोय त्या ठिकाणी 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कर्जत बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 5300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अमरावती. आवक झालेली आहे बघा त्या ठिकाणी 5808 क्विंटल. कमीत कमी बाजारावर भेटतोय 5250 आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5439 रुपये.